बाहेर पाऊस पडतोय. पावसामुळे खूपच छान असं वातावरण आहे. गेले 2-3 दिवस झाले एकसारखा पाऊस पडतोय, पण आज जरा जास्तच मोठा पाऊस आहे. सकाळपासून एकसारखा पाऊस पडतोय. आलं बघा कसं फ्रेश दिसतंय. आणि हा खाऊच्या पानांचा वेल आहे. झाडं एकदम पावसामध्ये अशी चिंब भिजलेली आहेत. जाईला पण फूल लागले. खूपच मोठा पाऊस आहे आणि एकदम थंड असं वातावरण आहे. मी आता चहा करणार आहे आणि आता हा चहा करायला ठेवला सुद्धा बघा. चहामध्ये आलं घातले. आलं चांगलं शिजू देऊन एक उकळी आली की मग दूध घालणार आहे. आता दुधाला पण एक उकळी येऊ देणार आहे. पावसाचं मस्त असं थंड वातावरण आणि गरमागरम असा चहा खूपच छान वाटतो. तुम्हाला असा पावसाळ्यामध्ये चहा प्यायला आवडतो का? आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता हा चहा मी वाटीमध्ये ओतून घेणार आहे. मला कपापेक्षा या फुलपत्रामधनं चहा प्यायला खूप आवडतो. हा चहा घेऊन मी आता लोणी कडवायला ठेवणार आहे आणि त्याचं तूप तयार करणार आहे. 2-3 दिवसाची साय साठवून हे लोणी तयार केले. आता हे पाणी टाकून स्वच्छ असं धुवून घेणार आहे. धुवून एकदा पाणी काढून घेतलं म्हणजे त्याचं खूप छान असं तूप तयार होतं. एकदा पाणी टाकून असं धुवून घ्यायचं. हे बघा असं लोणी तयार झाले. आणि आता हाताला लागलेले लोणी काढून घेते. लोणी धुताना हाताला चिकटले. आणि आता ते कडवायला गॅसवर ठेवणार आहे. आणि मी खाऊची पानं पण आणली आहेत बघा. खाऊची पानं तुपामध्ये टाकणार आहे. हे बघा खाऊची पानं टाकली तुपामध्ये. खाऊची पानं तुपामध्ये टाकली की तुपाचा खमंग असा वास येतो. आणि त्याच्यामध्ये मीठसुद्धा घातले. आता हे लोणी कडवून झाले, तूप तयार झाले बघा, बघू शकताय. आता हे गाळून घेणार आहे. तुपाचा खमंग असा वास सुटलाय. हे असं एवढं तूप तयार झाले. तूप कडवून तयार झालेलं आहे. आणि आता स्वीट कॉर्नचा छान असा चिवडा करणार आहे. त्यासाठी ही कणसं सोलायला घेतली. ही आमच्या शेतामधली कणसं आहेत. 4 होती, त्यातली 2 भाजून खाल्ली आहेत अशीच. आणि आता ही 2 राहिलेली मी सोलायला घेतली आहेत. सोलून होतच आलेत. पावसाळ्यामध्ये या कणसांचा चिवडा किंवा ही कणसं भाजून खायला खूपच छान लागतात. सोलून होतच आलेत आता. ही बघा, यात अशी सोलून झाली आहेत.
सुरुवातीला ह्याच्या 2-3 ओळी ह्या अशा चाकून काढून घ्यायच्या. हे असं चाकून काढून घेतलं की ही कणसं पटकन सोलून होतात. मुलांना ह्या कणसांचा चिवडा खूपच आवडतो, म्हणून आता मी याचा चिवडा करणार आहे. हे सोलून झाले, आता उकडून घेणार आहे.
आणि आता गॅसवर पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये हे मक्याचं बी घालते. एक 2 ते 3 मिनटामध्येच हे पाण्याला एक उकळी आली की लगेच हे बी शिजतं. हा असा उकडून घेऊन केलेला चिवडा खूपच छान लागतो. किचन कट्टा पण साफ करून घेतला लगेच. आणि एक 2 मिनटातच पाण्याला उकळलेल्या आणि हे शिजले, लगेच शिजून तयार झाले. हे बघा, खूपच छान शिजले. आता गॅस बंद केला आणि हे खाली उतरून घेतलं. उकडून घेतलेल्या स्वीट कॉर्नमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हा झाऱ्या घेतला आहे. झाऱ्यामध्ये हे निथळून घ्यायचं आहे. हे आता पाणी काढून घेतले झाऱ्यामध्ये. आता गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये अगदी थोडं एक चमचाभर तेल घातलं आहे. जास्त तेल घालायचं नाही आहे, एकदम थोडं असं तेल घालायचं आहे. आता याला फोडणी द्यायची नाही आहे, डायरेक्ट स्वीट कॉर्न घालून परतून घ्यायचं आहे. आणि थोडी हळद पावडर आणि मॅगी मसाला, लाल तिखट थोडं घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून थोडा वेळ परतून घ्यायचं आणि हा मस्तपैकी चिवडा तयार झाला आहे. आता हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे असा आणि याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्याच्यावरती थोडा लिंबू रस पिळून बारीक चिरलेला कांदा घातला आहे आणि डेकोरेशनसाठी थोडीशी वर कोथिंबीर ठेवली. अप्रतिम असा हा स्वीट कॉर्न चिवडा तयार होतो.
आणि आता परत मी दारामध्ये आले, तरी पण अजून एक सारखा मुसळधार असा पाऊस पडतोय.